किती येते झेंडे? फ्लॅग किती? रिक्षाला लावायचे हे. हे पण काढा, काय बोलतात, काठी पण काढा. तीन आहेत. सर्वे देऊन टाका, दुसऱ्यांना पण देतील ते. एक आपल्या रिक्षाला लावतील आणि बाकी देऊन टाकतील मित्रांना त्यांच्या. काय करणार ठेवून, आजचा दिवस लावून फिरतील ते रॅलीमध्ये. Good morning and welcome back to my new vlog. चला, आजचा दुपारची मॉर्निंगची सगळी कामं आवरलेली आहेत. एंजल गेली आहे ट्युशनला आणि जेवणाची वेळ झालेली आहे. आज बनवणार आहे डाळ भातच केलेला आहे नॉर्मल. आज काय एंजलला स्कूल नाही वगैरे काय नाही आहे, ट्युशनच होतं त्याच्यामुळे. आणि नाश्ता पण आमचा हेवी झालेला आहे, मेंदूवडा वगैरे खाल्लेला आहे. तर आज लावलेली आहे डाळ आणि भात नॉर्मल येलोवाली डाळ बनवणार आहे. आणि इथे मम्मीने डाळ ढोकलीसाठी बनवतात ना ते पीठ रेडी केलेले आहे, थोडंसं बनवणार आहे एंजलच्या पप्पांसाठी, म्हणजे सर्वांसाठीच बनवणार आहे. हे त्यांनी ठेवलेले आहे.
फोन घ्यायला काढून ठेव.
तुझं काय सुरू आहे मिश्का?
मग तुला दाखवते काय.
एंजलचे पप्पा जाणार आहे 5 दिवस, त्याच्यामुळे आईचं प्रेम की 5 दिवस काय मिळेल नाही मिळेल खायला, मग हे बनव ते बनव असं चाललंय. आणि हे बघा, हे उंदीर असं आमचं म्हणजे आपल्याही बाबतीत आपल्या मुलं, आपली मुलं म्हटलं तर आपल्यालाही थोडंसं तेवढं फील होतं, तसं त्यांना पण वाटतं की ते जाणार आहे ते जाणार आहे. तर कालपासून त्यांचं चाललेलं की थोडंसं काहीतरी त्याला चांगलं बनवून दे, त्याला हे दे. पण आता झालेलं आहे की हेवी नाश्ता झालेला आहे आमचं, त्यांनी मेंदूवडा वगैरे आणलेला, तर त्याच्यामुळे हेवी झालेलं आहे. तर आता लाईट जेवण खाल्लं तरी आम्हाला काय एवढं हे नाही आहे. तर म्हटलं डाळ भात वगैरेच करूया, आणि डाळ भात तसं आवडीने खातात आमच्या घरात. हो, तर मग त्या बोलले की थोडीशी मी डाळ बनवलीस तर थोडीशी ढोकळी वगैरे बनवून देईल, तर ते जातील खाऊन. ते जातील 3 वाजता. आज जाणार आहे बोलली बाहेर, तर 3 वाजता जातील एंजल वगैरे ट्युशनहून आल्यावरती. चला तर ब्लॉग कंटिन्यू करा, ब्लॉग कंटिन्यू करते पुढे, बघत राहा. काय हे बघा, काय आहे? काय काम आहे तुझं? इकडे मम्मी लाटते आता. गव्हाचं पीठ आहे ना हे?
गव्हाचा पण मसाला टाकला ना, म्हणून ते थोडं वेळ ठेवायला पाहिजे.
अच्छा.
म्हणजे जास्त वेळ ठेवायला पाहिजे.
आणि याच्यात सगळे मसाले घातले.
सगळे मसाले घातले.
आणि आपण नॉर्मल डाळ शिजवतो तशी शिजवून इथे पाणी ठेवलंय बॉईल करायला.
जिरा, धनिया, गरम मसाला, गरम मसाला, हळद.
मग हे बॉल झालं की ह्याच्यात कट करून सोडायचं. <laughs> तू काय करते ते? तुझं काय किचन मध्ये काम आहे?
तसं पण आपण शेप देऊ शकतो. मी चोरस शेप दिले हा. जसं पाहिजे तसंच आपण शेप देऊ शकतो. एक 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 सोडायचं. जिरा.
चम्मच नाही हलवून. काय मिश्का?
वांगा टाकू का?
हा टाका, हळूच टाका, उडेल. झाली आहे डाळ ढोकळी आमची, रेडी आहे. आता ट्राय करणार. तू ट्राय करते का? तू खाते का? एक वाजले, एंजल नाही आली. गरम गरम आहे.
मस्त झालाय.
छान आहे, छान झाली आहे डाळ ढोकळी. चला, मिस्टर माझे रेडी होत आहेत, चालले. इथे बाबू झोपलेली, बाहेर घातली मी सुकायला.
बिल्डिंग के सामने ही बोर्ड रही।
कॅप कशाला हवी आता?
भाई मेरे को बोल तू का भाई ऐसे गाड़ी खड़ी
नहीं, उन लोग बोलते हैं हम लोग का कुछ जिम्मेदारी नहीं है।
हाँ, तो फिर बेमतलब जान दो।
हा हो, हे इथे ठेवले डॉक्युमेंट्स ना इथे. उठेल, आवाज नको.
काय बाबू, रात्री उशीर झाला.
चलो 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 चलो, बाय बाय बाय.
म्हणजे
लेट झाला, लेट झाला, लेट झाला, पप्पाला लेट झाला. तू कुठे आहे?
तुला नाही घेऊन
तू कुठं जाणार?
ताप सारखं वाटतं जरा हिला.
औषध पे एंजलचं.
नाही घेऊन जाऊ शकत तुला. अरे आई हाय ना, बाबा हाय ना. ऐक ना बाबा, उशीर झालाय. म्हणजे ऐक ना, उशीर झालाय. मी तुला खावा, मी तुला खावा. तुला जायचं आहे ना तुम्हाला?
आपण जाणार आहे ना सॅटर्डेला? सॅटर्डेला जाणार.
19 तारीख.
बाय कर पप्पाला.
तुला खावा.
19 तारीख मतलब 4 दिन.
दे रुमाल दे. नाही हाय, उशीर झाला बाबा.
कितने पैसे मिलेंगे?
म्हणजे चल, नाही उशीर झालाय.
मेहनत करके
ते उशीर झालाय.
ए चल,
हे फिर घे ना, घे ना,
लेट लेट झालंय, चल.
घे ना.
का झालं पिल्लू? पप्पा गेला ना म्हणून रडते बघा. बाबू उठेल, बाबू झोपले इथे. अगं पप्पा येणार आहे मंडेला, आता काम होतं ना. चल.
पोरगी रडते, मुलगा चालते.
हे घे. का रडली का ते नाही समजलं मला, कारण नाही समजलं का रडली बाबू.
पप्पा बरोबर.
पप्पा येणार आहे ना? पहिल्यांदा गेलं तेव्हा नाही रडली, आता का रडली?
पहिले जास्त टाइम लावला आणि त्याला वाटलं मी जाणार आणि लगेच येणार.
आता तुम्ही पण जाणार आहे ना बदलापूरला?
आपण सॅटर्डेला जाणार आहे ना मामाकडे.
मामाच्या घरी जाणार आहे ना?
मामाकडे जाणार आहे ना, म्हणून तर पप्पा बोला ना एंजल बोर होईल तर मग शनिवारी घेऊन जा, मी नाही येत तर तू बोर होईल म्हणूनच पाठवलंय, नाही तर मग आपण गेलो नसतो, मामालाच बोलवलं असतं इथं.
हे बघ आता माझा नंबर, मी वेटिंगमध्ये बसली आहे.
आई बोलते आता माझा नंबर लाड करायचा, मी वेटिंग.
हे बघ नंतर ये उठली काय लाल करू देणार नाही. उठली आणि ना एक ला काय दरवाजा बंद कर, इकडं आई येऊ देऊन जातो बाहेर. आई तिकडे, आई तिकडे काय
असं चिडचिड नाही करायची, पप्पा येणार आहे लगेच, काम झालं की येणार, रडायचं नाही, काम झालं की येणार. डोळे पुस, डोळे पुस.
चॉकलेट पाहिजे तुला?
म्हणून बाबूला पण मी झोपवलं पप्पा जायच्या टायमिंगला, नाही तर ती पण खूप चिडचिड केली असते.
पप्पा येणार लगेच येणार. पहिले पण गेलात ना पप्पा?
आता ह्यावेळेस लवकर येणार, काम झालं की येणार, 2 दिवसामध्ये येणार, 5 डेज नाही लावणार.
पकड केक केक.
जास्त ताप येईल मग सर्दी पण होईल, रडू नको. असं रडतं का इंजू? तू तर मोठी आहे ना, हां असं कोण रडतं? मग बदलापूरला गेल्यावर कशी करणार, तेव्हा रडशील? मग जायचं कॅन्सल करूया बदलापूरला जायचं? हां कॅन्सल करूया, नको जाऊया. मग कधी जाऊया? रक्षाबंधनला नाही जाऊया आपण? जाऊया ना मग सॅटर्डेला जाऊया? जाऊया, जाऊया ना मग तिथं जाऊन तू खेळशील ना?
तुला आठवण नाही यायला पाहिजे पप्पाची, म्हणूनच पप्पा बोलला तू सॅटरडेलाच जा, म्हणजे 2 दिवस एंजल खेळेल आणि मग 2 दिवसांनी पप्पा पण येईल, मग डायरेक्ट आपल्याला घ्यायला येणार पप्पा बदलापूरला, मग आपण तिथून घनसोलीला जाणार. हां, मामाचे रक्षाबंधन करून आपण इकडे जाणार पप्पाचे रक्षाबंधन करायला. मग रडणार नाही ना? उद्या स्कूल आहे, मग सॅटर्डेला लगेच, उद्या फ्रायडे, उद्याची स्कूल, सॅटर्डेला सुट्टी, मग सॅटर्डेला आपण जाणार कुठे? मामाकडे जाणार. मग एक दिवस राहणार आणि मग मंडेला येणार. हां, तुला काय नवीन कपडे घेऊ? नको मग काय घेऊ? हां, एंजलचे काल फ्लिपकार्टवरून जे ऑर्डर केलेले कपडे ते थोडीशी साईज मोठी झाली आहे आणि आम्ही ती एक्सचेंज केली आहे, बट आता ती तिचे पप्पा नाही आहेत तर मग ती मग ऑर्डर नाही केलेली आहे, मग बाहेरूनच घेऊ आम्ही. हां एंजल, मग बाहेरूनच कपडे घेणार आम्ही, ऑर्डर कॅन्सल करून टाकू, जाऊ दे.
घेतले बुक केलं?
नाही, आता ते एक सिम कार्ड त्यांनी मला दिलं आहे आणि एक ते घेऊन गेलेत, मग ज्याला रेंज नाही येते ते घेऊन गेले आणि एकवाला मला दिलं आहे, तर त्यांच्या मोबाईलने ऑर्डर होणार. पण तिची साईज व्यवस्थित मिळत नव्हती ना एंजूची.
आता टेपने मापून पाठवू ना.
त्याच्यामध्ये येतं पण ते बरोबर नाही. ते बोलले मग तिथे जाऊन तिला बोलले मामाला सांग मला कपडे घेऊन द्यायला. हा ना, पप्पांनी सांगितलं ना मामाला बोल कपडे घेऊन द्यायला नवीन.
आला फोन? आला होता केला फोन आला?
कोणाला? रडू नको, जास्त सर्दी होईल.
ते स्विच ऑफ केलं म्हणून रडली तू? तर पप्पाची आठवण येते, डोळे पण लाल लाल झाले. त्यावेळेला तर झोपले असं उठले, त्याला वाटलं की फिरून परत येणारच घरी. आणि तिला पण मी पण बोलले 5 दिवस पप्पा भेटणार नाही.
कधी?
ट्युशन येताना त्याच्या घरी चालले होते ना,
म्हणून ती धावत धावत घरी आली वाटतं.
चला आता पप्पा वाट बघतो तुझी, 5 दिवस तुला भेटणार नाही पप्पा.
दुपारी एंजल खूप रडली पप्पा नाही आहे म्हणून, पण आता कसं तरी फायनली तिला आम्ही शांत केलं आणि स्टॅबल झाली ती. त्याच्यानंतर आता गेली डान्स क्लासला. चला तर एंजूचं तर आवरलं, आता <coughs> माझंही आवडते. आज जेवणामध्ये बनतं आहे बघा, वांग बटाट्याची भाजी करते, चपाती भात वगैरे. चला जेवणाची तयारीला लागते आणि मग नंतर पुढे भेटते. मिशू, मिशू तिथे अभ्यास करते ना, इकडे इथे बाबू. चला एन्जॉय आलेली आहे डान्स क्लासवरून, आता करते थोडासा होमवर्क राहिलेला तिचं, पेंडिंग स्पीच आहे तिची स्कूलमध्ये, तर ती करते लर्न. चला तर मग आजचा दिवस खूप छान गेला आणि आता 2-4 दिवस आता कसे जातील माहिती नाही. एंजलचे पप्पा नाही आहे, एंजल खूप रडली, आता ओके पडशील तू इथे. चला आजचा व्लॉग एंड होत आहे. तुम्हाला माझा आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि परत उद्या पुन्हा अशाच नवीन ब्लॉगसोबत भेटूया आपण. चला तर मग बाय, गुड नाईट.